सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये, जे की आज आपल्या शॉपला एक वर्ष मित्रांनो कंप्लीट झाले आपल्या नादला, जे की आज गुढीपाडवा आहे. बघू शकता माझ्या मम्मीने आज स्पेशल गुढी सुद्धा दिली आहे, ती छान दिसते. सो डायरेक्ट आज शॉप मध्ये, कारण की डायरेक्ट कस्टमरच नाही का, कारण की आज होतं पण नव्हतं, पण भाऊ पण झोपला होता. सो डायरेक्ट आज शॉप मधून. आणि आमच्या दादा दादा कुठून आलात?
चेंबूर शिंदे सोसायटी, लाल डोंगर.
येस, हे आमच्या इथले सुमननगरच्या इथले, त्यामुळे टेन्शन नाही. बाकी खूप लांबून लांबून येतात, खूप सारं प्रेम भेटतं. Thank you. So करूया आजच्या दिवसाला आपण सुरुवात. सो बाबा हे की आपल्याला मदत करतो शॉपमध्ये, म्हणून माझ्याकडनं गिफ्ट कॅडबरी तुला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ब्रो.
तुला काय गिफ्ट पाहिजे?
मला एक पन्नास हजार रुपये चालतील.
बस, ते तर कधी नाही भेटणार.
तुझ्या कानाखाली मारण्यात येईल.
हा बघ, कानाखाली मारणार, याला बघायचंय. हम्म सद्धू ए मारामारी होणार, मारामारी होणार इथं, मारामारी.
ए, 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 भाई
हे बघ, हे जे हे बघ, हा नाटक नाही करायची.
मारणार तुझ्या.
पाटील तू याला सांग. उघडू काय? सो शेट्टे आज मला खाताना घावलाय. आई शपथ, काय काय खायलाय. मी आलतो पाणी प्यायला, थंड प्यायचं होतं. चला गाईज, आता मी खातोय. अं, हे काय, ह्याला काय बोलतात?
पुरी.
पुरी. पुरी खातोय मी हर्षदच्या घरात पुरी खातोय. आणि तुम्हाला तर माहितीये, अरे मी तोडतोय का, म्हणजे दोन तीन घासात संपलं पाहिजे ना सगळं. हम्म थांब. हे पण मी पुरी नाही, काहीतरी वेगळं आहे
गाईज, आम्ही खातोय आज काहीतरी हर्षदच्या घरी येऊन, त्याला न सांगता.
ते सगळं सोडा. हर्षदचं तोंड बघा कसं झालंय.
ए जाव रे बाबा तुम्ही आता आवाज आला.
रडायला लागला तो, रडायला लागला, रडायला लागला. काय
जाऊ दे ना रे हर्षद, माझ्या घरी आई नाही, कामावर गेले.
हर्षदचं तोंड बघा, हे रडायला लागलाय तो.
जेवणामुळे हे झुक्या होणार काहीतरी कर.
जाऊ ना आम्ही.
जेव ना.
हा, तुम्ही बघा, चालू राहून द्या दोन मिनिटं सगळं.
हा तुझे काय, हर्षदची मम्मी आली आणि आम्हाला खीर सुद्धा भेटले.
आणि इथं शिरा पण आलाय आम्हाला असा, हा देत नव्हता पण आई आमची देते आम्हाला.
हे माऊली प्रेमाने देते.
आणि त्याचं तोंड बघा, तोंड बघण्यासारखं झालं याचं.
याचं तोंड बघा, याचं तोंड.
हे खोटं हसू बघा त्याचं, खोटं हसू.
तुमच्या बरोबर तुम्ही संपवाल सगळं.
थर्टी एटची तीनच आहेत. ए अबे, थर्टी एटची तीनच काढले त्यांचे.
किती पाहिजेत?
चार आहेत.
काढतो ना एक, थांब.
एक दे, एक दे.
तो फायनली मित्रांनो आता बघू शकता हर्षू तिकडे काम करतोय डिलिव्हरीचं, दुकानाच्या बाहेर बसून. त्याच्यानंतर भाऊ आपला आलाय टिटवाळ्यावरून. Thank you भावा, बाईकवर आला. आता आरामात जा फक्त, ठीक आहे? Yes bro. So बाकी बघू शकता कंटिन्यू एवढी गर्दी चालू असते, कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
तुम्ही बघू शकता, एक कंटिन्यू दिवसभर अशी गर्दी असते, दिवसभर. जेवायला सुद्धा पोरांना टाइम नसतो. मग काय करतात ते, असे बाहेर येतात आणि बसतात, ते असे बाहेर येऊन बसतात.
जेवायला सुद्धा फुरसत नाही, माझ्या घरी येऊन जेवला रे जबरदस्ती आहे.
हा हा गेला होता जेवायला,
दमतोय रे पाय दमतोय माझा.
घरी येऊन जेवतो न बोलवल्यासारखं.
काय न बोलवून तो असा घावला होता तावडीत. सो जेवणार आता.
आजचा दिवस
हे आमचा बंटी बाय आणि आमचा सुजित, ते एकदम कडक माणसं आहे तिकडं. या बाय. सो चला, काय नाही आता. ए का बघतो रे, सबस्क्राईब करा. चल. सो फायनली मित्रांनो साईज एस साईज येते.
तेच आहे, नाही येणार. स्मॉल आहे, पाहिजे.
सो एकदा दुकानात जाऊन बघा ना, भेटेल त्यांना, भेटेल भेटेल. सो आपला भाऊ आला मित्रांनो, रॉय. धन्यवाद भाऊ आपल्या नादला भेट दिल्याबद्दल. तसा तो दररोज असो, आमच्या आमच्या घरचाच आहे तो. सेजू सेजू पण आली आहे. सो thank you Seju आल्याबद्दल. काय बोलशील जरा आमच्या व्लॉग मध्ये?
Vlog चालू आहे.
हा, सो thank you तुम्ही आल्याबद्दल. आपले दोन भाऊ तर कंटिन्यू होत असतात रॉयबर, ते रॉयचे जिगरी आहेत. पण सेजू फर्स्ट टाइम आले, thank you आल्याबद्दल.
कसं वाटलं विजिट करून तुला?
कसं वाटलं शॉप? बघितलं का शॉप? बाहेरून तरी बघितलं, कसं वाटतंय? हा आलो आलो, एक मिनिट आलो, एक मिनिट लगेच जातो. So thank you so much, thank you bro. तो शॉप मध्ये मित्रांनो बघू शकता परत आलोय. म्हणजे मी गेलो, घरी गेलोच नाही, इथंच आहे सकाळपासून. सो कंटिन्यू असं काम चालू असतं आपला. हर्षद भाऊ काम करतो इकडं.
खूप काम करतोय मी.
हर्षद भाऊचं जेवण जेवलो ना आम्ही आज घरी.
जेवण मी बदला घेणार त्याचा.
काय बदला बिदला काय नाही मित्रांनो.
ते छोटे एस साईज.
आज नवीन पाहुणा आलाय काउंटरच्या आतमध्ये. जयदीप,
ए शुभम सुट्टी आज इकडं.
हा या या, नवीन पाहुणा आपल्या काउंटरच्या आतमध्ये.
ए शुभम
टाईट ते जरा थोडा.
हे हे जे शा हे तुम्हाला वाटतं मी त्याला उगाच मारतो, उगाच शिव्या देतो, हे कारण आहे त्याला. कस्टमर इतके आहेत, त्याला मोबाईल वरती मांडीवरती पाय ठेवून असं काय बसायचंय.
दमलोय काहीच,
काय दमलंय हे बघितलं तरी पण दमलाय.
दमलोय दमलोय माझं बघत असतो तुम्ही शेरा दमलोय
भाऊ घाम दाखव, चेहऱ्यावर घाम दाखव.
गाईज. एसीत एसीत घाम आलाय मला, एसीत.
हो मित्रांनो, कस्टमर तर चालू होते, पण हर्षद त्या एका काकींना तू काहीतरी मागितलंस गरीबासारखं, ते काढ
मी कुठं काय मागितलं, काय नाही.
काढ काढ रे काढ. हे सो आमच्या हर्षदने आत्ताच काढलं होतं बघा पुरणपोळी.
मी
सो त्या बिचाऱ्या काकींना मागितलं त्याने पुरणपोळी खायला,
मी नाही मागितली, त्यांनी दिली खुशीने गुढीपाडवा आहे म्हणून.
आणि मला म्हणतो की माझ्या घरी जेवला म्हणून मी मागितली. बघितलं, त्याच्या घरी जेवलं म्हणून त्याला किती पाप वाटतंय.
गुढीपाडवा आहे म्हणून बोलल्या त्या काकी, घ्या बोलल्या खावा असं सगळ्यांनी मिळून.
त्यांना तरी द्या रे दुसरा का. अरे यार विचार तरी.
सोन्या नाही खाणार ना तू? बाबा खा ना तुम्ही, खावा रे, ह्याचं राहू दे, ह्यो आपलाच आहे.
नाही मला ते
मला नको नको ना.
पुरणपोळी पुरणपोळी आवडायची तिला, आयुष्याचं पुरण करून गेली.
चाय ना जरा. तुझंच
बघू तिच्या हाताची चव.
माझं सिगरेट गेलं.
सांडलं माझ्याकडनं, चला खातो.